मशिदीवरील अनाधिकृत भोंगे उतरवण्याबाबत मनसेचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. मशिदीवरील अनाधिकृत भोंगे उतरवणे आणि ध्वनिक्षेप क्षमता तपासून कारवाई करण्यात यावी, या मागणीचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना देण्यात आले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला शहराध्यक्ष डॉक्टर अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, वाहतूक सेना शहराध्यक्ष अशोक दातरंगे, शहर उपाध्यक्ष तुषार हिरवे, दीपक दांगट, संतोष व्यवहारे, मंगेश चव्हाण, किरण रोकडे, प्राची वाकडे, प्रमोद ठाकूर, प्रकाश गायकवाड आदी यावेळी उपस्थित होते. दुपारी दोन वाजता जिल्हा पोलीस अधीक्षकांना मनसेच्या वतीने हे निवेदन देण्यात आले.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की धार्मिक स्थळांवरून जे ध्वनी प्रदूषण होते आणि त्या ध्वनी प्रदूषणाचा सर्व नागरिकांना, <clears throat> बालकांना, जे रुग्ण असतील त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो. तर या संदर्भात अनेक नागरिकांनी आमच्याकडे तक्रार केल्या असल्यामुळे आम्ही आज माननीय एस पी साहेबांना भेटून हे ध्वनी प्रदूषण रोखावं यासाठी निवेदन दिलेलं आहे. तरी आमची त्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विनंती आहे की कायदेशीर मार्गाने याचं ध्वनी प्रदूषण रोखावं आणि आम्ही जी तक्रार केलेली त्याची दखल घेऊन त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्हाला आठ दिवसानंतर आमच्या मनसे स्टाईलने आंदोलन उभारणं लागेल, याची प्रशासनाने दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने जो शहरात मागील काळामध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेने जो मुद्दा उपस्थित केला होता की जो कुठलाही राजकीय पक्ष हातात घ्यायला तयार नाही असा भोंग्यांचा विषय, या भोंग्यांच्या संदर्भात महाराष्ट्र निर्माण सेनेने आज जाणीवपूर्वक एस पी साहेबांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. त्याचं कारण असं आहे की नगर शहरामध्ये मागील काळामध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेने जेव्हा आंदोलनाचं हत्यार उपसलं होतं, ते उभ्या महाराष्ट्रामध्ये त्या पद्धतीचे आंदोलन झाल्यानंतर प्रशासनाने कुठेतरी या ठिकाणी दखल घ्यावी लागली. त्याचबरोबर नगर शहरातसुद्धा एक पाच सहा महिने या ठिकाणचे जे धार्मिक स्थळावर स्पीकर आहेत त्यांचे आवाज या ठिकाणी कमी झाले होते. काही ठिकाणी मशिदी असतील त्या ठिकाणच्या मशिदीवरचे स्पीकर या ठिकाणी आवाज कमी झालेले होते. पण आज परत प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आज कोर्टपासून एस पी ऑफिस असेल, सगळ्या शहरामधील इतर भागामध्ये तर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी धार्मिक स्थळाहून अजान दिली जाते, वेगवेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी जे काही मुद्दे असतात त्या ठिकाणी मांडले जात आहेत. त्याच्यामुळं जे काही सर्वसामान्य नागरिक आहे यांना प्रचंड त्रासाला या ठिकाणी सामोरं जावं लागत आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही जो आवाज या ठिकाणी उठवला होता त्याच्या माध्यमातून आज नागरिक आज जागरूक झालेले आहे. नागरिक काही ठिकाणच्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहे. या अनुषंगाने आज आम्ही एस पी साहेबांना ज्या काही तक्रारी होत्या आणि या ठिकाणी असलेल्या नागरिकांचं म्हणणं काय होतं ते सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीचं मागच्या वेळेस आंदोलनाचं हत्यार या ठिकाणी आम्ही उपसलं होतं त्याच पद्धतीचा हत्यार या ठिकाणी आम्ही उपसणार आहोत. प्रशासन किती दिवसात काय निर्णय घेतं याच्या आमचं ते या ठिकाणी लक्ष असणार आहे. त्याचबरोबर एस पींना या ठिकाणी एस पी साहेबांना आम्ही ठिकाणी विनंती केलेली आहे, आपण लवकरात लवकर या ठिकाणी अंमलबजावणी करा, अन्यथा महाराष्ट्र निर्माण सेनेला ज्या धार्मिक स्थळं मोठमोठ्या आवाजामध्ये या ठिकाणी धार्मिक स्थळांना आवाज देत असतील त्यांना महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने एक डबल आवाज जो असतो तो देण्याचं काम महाराष्ट्र निर्माण सेना नागरिकांसाठी करणार आहे. याची कृपया या ठिकाणी प्रशासनाने दखल घ्यावी, जेणेकरून महाराष्ट्र निर्माण सेनेला हे हत्यार उपसलं जाण्याची तकलीफ या ठिकाणी देऊ नये, अशी विनंती या ठिकाणी आम्ही केलेली आहे.